shivsena पक्षप्रमुख uddhav thackrey यांची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे. आपण थेट जाऊया त्या पत्रकार परिषदेत.
महानगरपालिकांची निवडणूक जाहीर झालेली आहे, जिल्हा परिषदांची जाहीर झालेली आहे, तसंच इतर राज्यात सुद्धा निवडणुका जाहीर झाल्या आहेत. आपल्या देशामध्ये कधी काय होईल आणि त्याच्यावरती चर्चा किती काळ चालेल याचा काही भरोसा देता येत नाही. मधल्या काळामध्ये उत्तर प्रदेशचं सगळं ते नाट्य रंगलं आणि ते नाट्य संपल्यानंतर सर्वप्रथम मी अखिलेशचं अभिनंदन करतोय की एक चांगला तरुण चेहरा त्याच्या हातामध्ये उत्तर प्रदेश एक चांगला विकास करणारं राज्य म्हणून पुढे येत आहे, म्हणून मी त्याला शुभेच्छा सुद्धा देतोय. ते झाल्यानंतर आता 1 तारखेला आपल्या देशाचा अर्थसंकल्प जाहीर होईल. हा अर्थसंकल्प त्याच्यामध्ये आणखीन काय काय घोषणा असतील मला कल्पना नाही, पण या अर्थसंकल्पाबद्दल सुद्धा किंबहुना अर्थसंकल्पामध्ये आमच्या काही अपेक्षा आहेत त्याच्याबद्दल एक पत्र आज उद्याकडे आम्ही केंद्रीय अर्थमंत्र्यांना देत आहोत. ते पत्र दिल्यानंतर त्या पत्रात काय आहे हे सुद्धा आपल्याला सांगितलं जाईल. आज मी आपल्याला जे बोलवले आहे ते खास करून मुंबई महापालिकेच्या निमित्ताने प्रचाराला अजून सुरुवात झालेली नाही. 26 तारखेला शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा मेळावा हा गोरेगावला होतो आहे. साहजिकच आहे, निवडणूक म्हटल्यानंतर वचननामा हा आला. हा वचननामा सुद्धा आम्ही ज्या वेळेला ठरवलेलं आहे त्यावेळेला प्रकाशित होईलच. त्याच्यामध्ये मुंबईकरांसाठी येत्या 5 वर्षात आम्ही काय करणार आहोत त्याची व्यवस्थित माहिती असेल. दरम्यानच्या काळामध्ये गेल्या 5 वर्षात आम्ही मुंबईकरांसाठी काय केलेलं आहे त्याच्या जाहिराती आपण पाहतात. Did you know म्हणून आम्ही होर्डिंगची एक मालिका सुरू केलेली आहे. त्या मालिकेच्या माध्यमातून आजपर्यंत मुंबईकरांसाठी काय काय केलं ते सगळं आम्ही तुमच्यासमोर ठेवत आहोत, मुंबईकरांसमोर ठेवत आहोत. आज मात्र मी तुम्हाला जे बोलवलेलं आहे ते एवढ्यासाठी बोलवलं आहे की वचननामा तर आमचा जाहीर होईलच. गेले 20 वर्ष मुंबईकरांनी जे आमच्यावरती प्रेम केलेलं आहे, जो आमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासामुळेच आम्ही मुंबई महापालिकेतनं एक चांगला कारभार करू शकलेलो आहोत. पाणी असेल, रस्ते असेल, कचरा असेल, या सर्व गोष्टींमध्ये नक्कीच आम्ही पुढे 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 सरकत चाललेलो आहोत, सुधारणा करत चाललेलो आहोत. आणि ह्या सगळ्या सुधारणा करताना एक गोष्ट आमच्या लक्षात आली की जे दोन महत्त्वाचे प्रश्न असतात त्याच्यामध्ये एक घरांचा प्रश्न आहे आणि दुसरा आरोग्याचा प्रश्न आहे. आणि पहिल्या प्रथम सर्वसामान्य जो मुंबईकर आहे त्या मुंबईकराला एक दिलासा देण्यासाठी जे आजचं वातावरण आहे, त्याच्या लक्षात येत नाही कधी कोणत्या वळणावरती सरकार आपला कोणता खिसा कापेल. अर्थसंकल्पामध्ये सुद्धा कर किती वाढणार आहे, कशावरती कर लागणार आहे, अजूनही कशाची काही कल्पना नाही. पण असं हे सगळं विचित्र वातावरण आहे आणि त्या विचित्र वातावरणामध्ये जो साधा मुंबईकर आहे, छोट्या घरामध्ये जो राहतो, त्या मुंबईकरांना या निमित्ताने आम्ही एक मोठा दिलासा देण्याचं ठरवलेलं आहे. आणि तो दिलासा म्हणजे 500 फुटापर्यंत ज्यांची घरं आहेत त्या 500 फुटापर्यंतच्या घरात जे राहतात त्या मुंबईकरांना आम्ही मालमत्ता कर मुक्त करत आहोत. हे 5 वर्षात आम्ही करणार आहोत. आणि 500च्या पुढे 700 फुटापर्यंत ज्यांची घरं आहेत त्या मुंबईकरांना सुद्धा आम्ही कर सवलत देणार आहोत. आणि हे जे आमचं नातं आहे, हे नातं हे नुसतं मतांपुरतं नातं नाही. जर त्यांच्या आशीर्वादाने आम्ही चांगला कारभार करू शकतो तर त्या कारभाराचे काही ना काहीतरी ऋण म्हणून आम्ही येत्या 5 वर्षामध्ये या मुंबईकरांना आमचं कर्तव्य म्हणून करमुक्त करणार आहोत 500 फुटापर्यंतच्या. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा प्रश्न येतो तो आरोग्याचा. आरोग्याचा विषय सुद्धा गंभीर आहे. मुंबई हे गर्दीचं शहर आहे. या शहरामध्ये तमाम मुंबईकरांना आरोग्य सुविधा देण्यासाठी आम्ही गेल्या 5 वर्षात काही चांगली हॉस्पिटल्स निर्माण केलेली आहेत, काही हॉस्पिटल्स नव्याने केलेली आहेत, त्याच्यामध्ये बेडची संख्या वाढवलेली आहे, अद्ययावत यंत्रणा लावलेली आहे. या यंत्रणा आणि या सुविधा पुरवल्यानंतर आणखीन एक गोष्ट आमच्या अशी लक्षात आली की शासनाच्या अनेक आरोग्यासाठी सुविधा आहेत, पण शासनाच्या योजनांव्यतिरिक्त किंबहुना शासनाच्या योजनांना किंबहुना योजनांपासून वंचित राहिलेला जो मुंबईकर आहे त्या मुंबईकरांसाठी आम्ही shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आरोग्य कवच या माध्यमातून या मुंबईकरांना आरोग्य सुविधा सुद्धा मोफत देणार आहोत. आणि मुंबईकरांना मी हेच सांगतोय की हे सगळं शक्य होतंय ते केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादामुळे. तुमचे आशीर्वाद याही वेळेला आम्हाला मिळणार आहेत आणि त्या आशीर्वादाच्या जोरावरच आम्ही ही पुढची मदत करणार आहोत. बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या थोड्या दिवसामध्ये पूर्ण वचननाम्याच्या माध्यमातून मुंबईकरांसमोर येतील. पण मुंबईकरांना मात्र मी हेच सांगतो की बाकी जरी तुम्हाला कोणी किती ताणतणाव दिला तरी shivsena ही तुमच्या हक्काची आहे. shivsena कधी तुम्हाला ताणतणावाखाली जगू देणार नाही. तुमचं आयुष्य सुखाचं आणि आनंदाचं हो म्हणून shivsena तुमच्यासोबत नेहमी राहील.
सर, हे फ्री हेल्थ चेकअप काय?
युतीच्या बैठका सुरू आहेत. युतीची बोलणी कुठपर्यंत आली सर?
सॉरी, फ्री हेल्थ चेकअप हे काय अनाउन्समेंट जी आता केली फ्री हेल्थ.
काय ज्या शासनाच्या योजना आहेत त्या योजना व्यतिरिक्त किंवा त्या योजना काही वर्गासाठी आहेत तर त्याला वंचित होणारा जो मुंबईकर आहे तो मुंबईकर सुद्धा हा साधा सुद्धा मुंबईकर आहे. मग तो मध्यमवर्गीय असेल आणि कोणी असेल तर त्यांच्यासाठी जो त्याच्यात बसत नाही त्यांच्यासाठी ही आरोग्य सुविधा असेल महापालिकेची.
आणि प्रॉपर्टी टॅक्स जे म्हणाला ते आता सध्या विद्यमान म्हणजे 500 स्क्वेअर फीटसाठी किती आपण प्रॉपर्टी टॅक्स आकारला जातो आणि कार्पेटवरती
जो काय असेल तो असेल, तो तुम्हाला आहे, पूर्ण ती आकडेवारी तयार आहे. त्या आकडेवारीमध्ये जो काय आकडा असेल तो असेल, त्या आकड्यात मला जायचं नाही. पण 500 फुटापर्यंत आम्ही करमुक्त करणार आहोत आणि 500 फूट ते 700 फूट म्हणजे 700 फुटापर्यंत त्या लोकांना आम्ही करात सवलत देणार आहोत. आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो, त्याच्याहून मोठे जे सदनिका धारक असतील आणि नव्याने होतील, जे आपल्या सोसायट्यांमध्ये किंबहुना इमारतीमध्ये कचऱ्याचं विल्हेवाट लावण्याचा प्रकल्प असेल, पाण्याचा पुनर्प्रक्रिया प्रकल्प असेल, सौर ऊर्जा असेल, असे अनेक प्रकल्प आहेत. हे जे कोणी त्या सोसायटीत किंवा इमारतीत लावतील, मग त्यांच्या सदनिका किंबहुना सोसायटी किती किती मोठ्या असल्या तरी त्यांना सुद्धा आम्ही करामध्ये विशेष सवलत देऊ.
नाही, स्पेसिफिक एवढ्यासाठीच प्रश्न आहे की स्क्वेअर फीट हे कार्पेटवरती आहे की बिल्डअप तुम्ही पकडताय 500 स्क्वेअर फीट हे विचारतात.
हे कार्पेट ना, आम्हाला खेळ खेळायचे नाही आहेत. मग ते सुपर बिल्टअप लावलं म्हणजे मग तुम्ही बाजूचे आकाश किती येतं, पॅराफिट किती येतं, मग पायऱ्यांची आची माई किती, आची किती, तसं नाही आहे. जी व्याख्या शासनाच्या पुस्तकात आहे त्या व्याख्येप्रमाणे
उद्धव साहेब, उद्धव साहेब,
सर, तुम्ही म्हणालात का 5 वर्षात पूर्ण करणार, सत्तेत आल्यानंतर हे पूर्ण करायला 5 वर्ष लागतील की आल्या आल्या पूर्ण?
येत्या 5 वर्षात आम्ही देतो आहोत. त्याच्यामुळे एकदा आमचं वचन आहे, हे वचन आहे. काही ज्या गोष्टी आहेत त्या ताबडतोबीने आम्ही करणार, जसं मालमत्ता कराचं होऊ शकतं, आरोग्य सुविधा या सुद्धा आम्ही ताबडतोबीने करू शकतो. काही ठिकाणी समजा एखाद्या सुविधांसाठी, आरोग्य सुविधांसाठी एखादं उपकरण बाकी असेल तर ते उपकरण आल्यानंतर त्या सुविधा दिल्या जातील.
उद्धव साहेब, तुम्ही म्हणालात की ज्या पद्धतीने केंद्र सरकारने निर्णय घेतला की जकात रद्द करण्याचा आणि जुलैपासून जीएसटी लागू होतोय असं म्हटलं जातं, तुमचं म्हणणं आहे की जकात रद्द केल्यामुळे आधीच महापालिकेचा इन्कम सोर्सवर ताण पडलेला आहे, तर करांच्या या सवलतीच्या माध्यमातून तुम्ही म्हणताय प्रॉपर्टी टॅक्समध्ये रिलीफ देणार आहात, तर पुन्हा महापालिकेवर बोजा पडेल असं वाटत नाही का?
आहे, पण त्यांना त्यांचं हे कुठे आहे? एक सांगतो तुम्हाला की हा बोजा फक्त मुंबईकरच उचलतो. तसं पाहिलं तर नीट तुम्ही माहिती घ्या आणि माझी माहिती चुकीची असेल तर कृपा करून माझी माहिती बरोबर करा की दरवर्षी साधारणतः या ना त्या कराच्या रूपाने मुंबईतून किमान 2 लाख कोटी रुपये हे केंद्र सरकारकडे जमा होतात. आणि मग हे दरवर्षी त्याचा आकडा जो वाढत चाललेला आहे त्याच्या बदल्यामध्ये निवडणुका आल्यानंतर केंद्र एखादी घोषणा करतं, एखादा प्रोजेक्ट लावतं आणि आपल्याला असं वाटतं की केंद्र सरकार उदार झालं, पण तसं नाही आहे. मुंबई कर हा फक्त करच भरण्यासाठी आहे का? त्याच्या बदल्यात त्याला आपण काय देऊ शकतो? आणि ही जी योजना आम्ही आणलेली आहे ती योजना पूर्ण विचार करून आणलेली आहे. ही योजना आणल्यानंतर जो काही खड्डा पडेल तो खड्डा भरून काढण्याची ताकद महापालिकेत आहे, ह्याची सुविधा आणि सोय बघूनच आम्ही ही घोषणा करतो.
नाही, पण ती पॅरलल उद्धव साहेब हा ताण भरून
युतीची बोलणी कुठपर्यंत आली आहे? युती होणार की नाही? युतीची बोलणी कुठपर्यंत आली आहे?
युतीची बोलणी अजून माझ्यापर्यंत आलेली नाही आणि माझ्यापर्यंत ज्या वेळेला येतील त्यावेळेला माझा निर्णय मी सांगेन.
उद्धव साहेब, उद्धव साहेब,
मुख्यमंत्र्यांशी तुमचं फोनवरती बोलणं झालेलं आहे.
संदर्भात सकारात्मक आहे, आधीच तुम्ही भूमिका
नाही, म्हणून मी आता युतीच्या बोलण्याबद्दल काही बोलत नाही, कारण सकारात्मक बोलणी चालली असतील तर ती पूर्ण सकारात्मक आणि होकारात्मक होऊ द्या, अशा माझ्या शुभेच्छा आहेत.
भाजप निम्म्या जागा मागते, भाजप 50% जागा मागते, 150.
नाही, मी आता काहीच त्याच्यावरती बोलणार नाही, ते येऊ द्या.
उद्धव साहेब,
त्याबद्दल काय संकल्पना आहे?
पारदर्शक कारभाराबद्दल सुद्धा आमच्या अनिल परबनी उत्तर दिलेलं आहे.
उद्धव साहेब, तुम्ही म्हणालात की महापालिकेला काही खड्डा पडेल किंवा काय, पण हा जो ताण पडणार आहे, तुम्ही योजना तर चांगली घेऊन येता, पण
तुम्हाला टेन्शन येणार नाही, हे टेन्शन तुम्हाला घेण्याची गरज नाही, हे टेन्शन आम्ही घेतलेलं आहे, ही जबाबदारी आमची आहे. ज्या वेळेला वचननामा सादर करतो त्यावेळेला आता आजचे दिन कसे येणार कोणीच विचारलं नाही, पण ही जी काही माझी घोषणा आहे हा चुनावी जुमला असणार नाही. आत्तापर्यंत जे आम्ही बोललोय ते करून दाखवलेलं आहे आणि ही गोष्ट सुद्धा आम्ही करून दाखवू. पूर्ण खात्री केल्याशिवाय shivsena कोणतीही घोषणा करत नाही आणि करणार नाही.
इंतजार कब तक करेंगे गठबंधन के लिए, इंतजार कब तक करेंगे? क्योंकि 20 तारीख 21 तारीख लगातार कहा जा रहा है, आपको कब तक आखिरी फैसला ले सकते हैं?
मी आत्ता तूर्त युतीबद्दल काही बोलणार नाही की जेणेकरून युतीच्या सकारात्मक बोलण्यांवरती काही परिणाम व्हावा, आणि म्हणून मला असं वाटतं जसं मी थांबलेलो आहे तसं आपणही थांबा.
69 जागा तुम्ही मागच्या वेळेस बीजेपीला दिलेल्या होत्या, आणखीन किती वाढीव जागा तुम्ही देऊ शकता, तुम्हाला परवडू शकता?
ते सगळं माहिती आहे त्यांना, ते बोलतात तिकडे.
आरबीआई गवर्नर ने कल फाइनेंस कमेटी को बताया कि उनको नहीं पता कि कितने पैसे वापस आए, क्या ऐसे आरबीआई गवर्नर को इस्तीफा देना चाहिए, shivsena की मांग है।
मी आता पहिल्यांदा मुंबईकरांसाठी बांधील आहे आणि मुंबईकरांसाठी ज्या मी घोषणा केलेल्या आहेत त्या आपल्या माध्यमातून पहिलं मुंबईकरांपर्यंत पोहोचवा आणि त्याच्यानंतर RBI governor वगैरे या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती सुद्धा माझी ठाम मतं आहेत आणि ती सुद्धा मी मांडेन. पण आजच्या पुरतं मला असं वाटतं मुंबईकरांच्या आयुष्यामध्ये एक मोठी दिलासा देणारी गोष्ट आम्ही त्यांच्यासाठी ही घोषित केलेली आहे, ती आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचावी ही आपल्याला सगळ्यांना विनंती.
आपने कहा कि यूपी में आप अखिलेश जी को बधाई देना चाहते हैं, युवा चेहरा सामने आ रहा है, आप वहाँ पर अभी सीटों का ऐलान जहाँ पर नहीं करेंगे, जहाँ नहीं लड़ेंगे, क्या वहाँ पर समाजवादी
अब तक हमारी कोई चर्चा हुई नहीं. मैंने जो अभिनंदन किया है दिल से किया है, ऐसे युवा व्यक्ति को सामने आना चाहिए, वो आ रहा है, तो मेरी शुभकामना उनके साथ.
227 जागांपैकी 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये shivsena किती वार्डामध्ये आघाडीवर होती? कारण वेगवेगळ्या आकडेवारी सांगली जाते.
मला असं वाटतं की लोकसभा निवडणुकीनंतर दिल्ली विधानसभा ज्या झाल्या, चला जय महाराष्ट्र, आपल्या सहकार्याबद्दल आभारी आहे.
बघा, आपण बघितलं shivsena पक्षप्रमुख uddhav thackrey यांची सध्या पत्रकार परिषद सुरू होती. या पत्रकार परिषदेमध्ये अनेक महत्त्वाच्या घोषणा uddhav thackrey यांनी मुंबईकरांसाठी केल्या आहेत. ज्यांची 500 स्क्वेअर फुटापर्यंत घरं आहेत अशा मुंबईकरांना मालमत्ता करातून मुक्ती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्यांची 700 स्क्वेअर फुटांपर्यंत घरं आहेत अशांना प्रॉपर्टी टॅक्समध्ये आता सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर मुंबईकरांच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक महत्त्वाच्या उपाययोजनांची घोषणा ही uddhav thackrey यांनी केली आहे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आरोग्य कवच या योजनेअंतर्गत सरकारी योजनांपासून वंचित राहिलेल्या मुंबईकरांना आरोग्याच्या सुविधा दिल्या जातील अशी घोषणा uddhav thackrey यांनी केली आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युतीच्या मुद्द्यावर बोलणं uddhav thackrey यांनी यावेळी टाळलंय. shivsena पक्षप्रमुख uddhav thackrey यांची आता पत्रकार परिषद सुरू होती. या पत्रकार परिषदेमध्ये uddhav thackrey यांनी अखिलेश यादव खरं तर यांचं सुरुवातीला अभिनंदन केलं. त्याचबरोबर येत्या 25 तारखेला गोरेगावमध्ये shivsena कार्यकर्त्यांचा मेळावा होईल आणि त्यामध्ये शिवसेनेचा वचननामा जाहीर केला जाईल अशी माहिती सुद्धा uddhav thackrey यांनी दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाच्या योजनांची घोषणा ही uddhav thackrey यांनी केली आहे. मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांची ज्यांची 500 स्क्वेअर फूटपर्यंत घरं आहेत अशा लोकांना प्रॉपर्टी टॅक्समधून मुक्ती देण्यात येणार आहे. त्याचबरोबर ज्यांची घरं ही 700 स्क्वेअर फुटापर्यंत आहेत अशा मुंबईकरांना टॅक्समधून सवलत दिली जाणार आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा अनेक महत्त्वाच्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आरोग्य कवच योजनेअंतर्गत आरोग्याच्या दृष्टीने मुंबईकरांसाठी अनेक महत्त्वाच्या उपाययोजनांची घोषणा uddhav thackrey यांनी केली आहे. याचबद्दल आपण आता प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत आत्ता बोलायला सचिन सावंत आहेत. सर, आपण बघितलं uddhav thackrey यांची आत्ता खरं तर पत्रकार परिषद झाली. मुंबईकरांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या अशा उपाययोजनांची घोषणा सुद्धा uddhav thackrey यांनी केली आहे आणि युतीबद्दल बोलणं खरं तर uddhav thackrey यांनी या पत्रकार परिषदेमध्ये टाळलंय. नेमकी काय प्रतिक्रिया द्याल?
की लाचार शिवसेनेची अगतिकता याच्यातनं दिसते. याचं कारण असं की निवडणुका जाहीर होण्याच्या एक दिवस अगोदर बोलले असते तरी आम्ही म्हणत असतो की त्या ठिकाणी काहीतरी उद्देश आहे. कारण निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता त्या ठिकाणी संपूर्णपणे आचारसंहिता लागू झाली, त्यांची सत्ता राहिलेली नाही. आता फक्त ती नवीन निवडणुकांसाठी त्या ठिकाणी सामोरं जायचंय, लोकांना काहीतरी आश्वासनं द्यायची आहेत आणि मग पुन्हा सत्तेवर येण्याची स्वप्न त्यांना बघतायत, हे बघतायत. म्हणून या ठिकाणी आता त्यांना मालमत्ता कर किंवा ह्या सगळ्या सुविधांच्या संदर्भामध्ये आठवण झाली. गेली 22 वर्षे यांची सत्ता आहे. या गेल्या 5 वर्षांमध्ये तुम्हाला मालमत्ता कर का नाही त्या ठिकाणी कमी करता आला?
आणि मालमत्ता कर ज्या वेळेला लागू करण्यात आला होता त्यावेळेला त्या ठिकाणी सांगितलं होतं की याच्याबरोबर आम्ही लोकांना वचन देतो आहोत की त्या ठिकाणी रस्ते असेल, सगळ्या सुविधा आम्ही देऊ. त्या सुविधा तर दिल्या गेलेल्या नाहीत. म्हणजे अनेक वर्ष मालमत्ता कराच्या द्वारे या ठिकाणी मुंबईकरांचं शोषण करण्यात आलेलं आहे आणि ज्या त्यांनी त्या ठिकाणी वचन दिलं होतं ते वचनही त्या ठिकाणी पूर्तता त्याची झालेली नाही. आणि ह्यांचे जे वचननामे असतात ते किती फोल असतात, कारण गेल्या 3 वर्ष 3 वेळेच्या निवडणुकांमध्ये वचननामे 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 म्हणतायत, परंतु प्रत्येक तिन्ही मॅनिफेस्टो तुम्ही त्यांचे जर पाहिले, जाहीरनामे पाहिले त्यांचे किंवा वचननामे पाहिलेत तर ती वचनं पुन्हा पुन्हा दर 5 वर्षांनी त्या ठिकाणी दिली जात आहेत. म्हणजे राणीचा बाग असेल त्या ठिकाणी त्याचं पुनर्जीवन करू, त्या ठिकाणी त्याला चांगल्या तऱ्हेनं करू, हे गेले 3 मॅनिफेस्टोमध्ये आलेलं आहे. कचरा मुक्त मुंबई 3 मॅनिफेस्टोमध्ये आलेला आहे, 0 कचरा मोहीम आलेली आहे. 3 मॅनिफेस्टोमध्ये शुद्ध पाणी 24 तास पाणी देऊ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे कचऱ्यावरती त्या ठिकाणी प्रकल्प 3 मॅनिफेस्टोमध्ये आलेले आहेत. म्हणजे ह्यांची वचनं ही कशा तऱ्हेनं त्या ठिकाणी फोल असतात ही मुंबईच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. आणि आता या ठिकाणी अगतिकता आलेली आहे की निवडणुकीमध्ये काही करून आम्हाला विजय मिळवला पाहिजे, कारण लोक आता नाकारतील, आम्हाला त्या ठिकाणी काय करून दाखवलं हा प्रश्न विचारतील. त्यामुळे आता मराठीच्या ऐवजी did you know चालू झालेला आहे. हेच मराठी न्याय हक्कासाठी म्हणणार एका ठिकाणी मराठी माणसाच्या आणि did you know मध्ये त्या ठिकाणी लोकांना उत्तर देणार. त्यामुळे लाचार शिवसेनेची अगतिकता यातून दिसून येते. आता त्यांनी फरफडत जावं भारतीय जनता पक्षाचे, ते भ्रष्टाचारी म्हणतात तरी त्या ठिकाणी युतीच्या गप्पा मारताय. ही जर लाचारी त्या ठिकाणी शिवसेनेची असेल तर मला असं वाटतं की शिवसैनिकांना तोंड दाखवायला जागा नाही आता.
अगदी धन्यवाद सावंत सर, महाराष्ट्र वनला दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. आणि याचबद्दल आपण आणखीनही प्रतिक्रिया जाणून घेऊयात. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे प्रवक्ते नवाब मलिक आहेत. सर, आपण बघतोय निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणता येईल खरं तर अनेक महत्त्वाच्या घोषणा uddhav thackrey यांनी केल्या आहेत. 500 स्क्वेअर फुटांपर्यंत ज्यांची घरं आहेत अशांना प्रॉपर्टी टॅक्समधून मुक्तता करण्यात आली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पत्रकार परिषदेमध्ये युतीबद्दल बोलणं हे uddhav thackrey यांनी टाळलंय. नेमकी काय प्रतिक्रिया द्याल?
असं आहे की मालमत्ता कर मुंबईमध्ये जे लावण्याचा विषय आहे, 500 फुटापर्यंतच्या जेव्हा आम्ही किमतीच्या आधारावर हे मालमत्ता कर लावला तेव्हा 500 फुटापर्यंत हे त्यांच्यात वाढ होणार नाही आम्ही निर्णय घेतला. आता या सरकार आल्यानंतर 3 वर्षासाठी त्यांनी मुदत वाढ दिलेली आहे. हा विषय विधानसभेमध्ये पारित करूनच हा निर्णय होते. उद्धव साहेब जे सांगताय, निवडणूक जाहीर झाल्यानंतर त्यांचा जाहीरनामा होऊ शकते, पण निर्णय घेण्याचे अधिकार महानगरपालिकेला नाही. हा निर्णय घेण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे आणि त्यांची एक हाती सत्ता नाही. मला वाटतं कुठेतरी निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी मुंबईकरांना गाजर दाखवण्याचं काम हा उद्धव साहेब करताय. मला वाटते जर यांना इच्छा होती तर मग विधिमंडळात जेव्हा कायदा मध्ये मुदतवाढ देण्यात आली तेव्हाच करमुक्त केलं नाही. म्हणजे मुंबईकरांना कुठेतरी फसवी घोषणा करणे आणि मतं मिळवण्याचा हा त्यांचा डाव आहे.
अगदी निवडणुकांच्या तोंडावर कुठेतरी मुंबईकरांना गाजर दाखवण्याचा प्रयत्न हा शिवसेनेकडून केला जातो अशी प्रतिक्रिया तुम्ही देताय. धन्यवाद महाराष्ट्रवनशी बोललात त्याबद्दल.